Audio Jungle. Audio Jungle.
हरडे साहेब नमस्कार.
नमस्कार.
हरडे साहेब, काय सांगाल, काही दिवसा अगोदर एक दुःखद घटना झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार साहेब जे आहे, राष्ट्रवादी घडी या चिन्हाचे कैवारी, त्यांचं निधन झालं, काय सांगाल?
सर्वप्रथम तर मी माझ्या पक्षातर्फे आणि माझ्या संपूर्ण kuhi नगर पंचायततर्फे आणि कुटुंबातर्फे त्यांना, दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आणि महाराष्ट्राला हादरवून सोडणारी, हेलावून सोडणारी आणि तितकंच ज्या पद्धतीनं दादाचं निधन झालं ते निश्चितच संपूर्ण महाराष्ट्राला शोकाकुळ करणारी अशीच ती परिस्थिती महाराष्ट्रामध्ये राहिलेली आहे. या बाबतीमध्ये पक्षांनी, पवार साहेबांनी आणि जयंत पाटील साहेबांनी सुद्धा, पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी या बाबतीत आपली भूमिका मांडलेली आहे. तर्कवितर्क असू शकतात, परंतु त्या दिवशी आमचे नेते पवार साहेब यांनी सुद्धा त्या दिवशी स्पष्ट केलं, यामध्ये कुठल्याच प्रकारचा घातपात किंवा काही आहे नाही, हा एक अपघात होता आणि अपघात म्हणूनच त्यांनी सुद्धा या घटनेकडे बघितलेलं आहे. आमची साधारणतः आमची सुद्धा तीच प्रतिक्रिया आहे की हा एक अपघातच आहे.
आपण राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस आहात, काय सांगणार, विलगीकरणाचा जो विषय होता, अजितदादासोबत कधीतरी असं बोलणं झालं होतं का विलगीकरण संदर्भात, किंवा आम्ही कुठेतरी घडी आणि तुतारी एक सोबत येऊन विलगीकरण होणार आहे असं काही?
त्या दिवशी मी आमचे नेते, विदर्भाचे नेते आदरणीय देशमुख साहेब, अनिल बाबू देशमुख साहेब यांच्याकडे आम्ही बसलो होतो. साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं की साधारणतः विलिनीकरणाची चर्चा जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये आणि सुरू होती. 2-3 दिवसामध्ये मी सुद्धा जयंत पाटील साहेब आमचे माजी प्रदेश अध्यक्ष यांना सुद्धा त्याच्यामध्ये ऐकलेलं आहे मी की साधारणतः चर्चा त्या होत्या की दोन्ही पक्ष एकत्र यावे आणि जिल्हा परिषदच्या ज्या निवडणुका लागल्या, म्हणजे नागपूर, महाराष्ट्रातल्या जेवढ्या महानगरपालिका आहेत या महानगरपालिकांच्या निवडणुकाच्या नंतर 15 तारखेच्या निवडणुका झाल्या, 16 तारखेला त्याचे रिझल्ट आले आणि साधारणतः 20 तारखेला विलिनीकरणाचं सर्व ठरलेलं होतं अशा बातम्या होत्या. त्यानंतर मध्येच जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या आणि त्याच्यामुळं मग ती चर्चा ती पुढे पुढे गेली आणि पुढे आज जयंत पाटील साहेबांना सुद्धा मी ऐकलं की ते म्हणाले की या महिन्यामध्ये सुद्धा 12 तारखेला विलिनीकरणाचं सर्व चालू होतं आणि स्वतः जयंत पाटील साहेब आणि अजितदादा यांच्यामध्ये ती चर्चा झाली आणि ती चर्चा साधारणतः 4-5 वेळ जयंत पाटील साहेबांच्या घरी ती चर्चा झाली असे साहेब बोलले आणि त्याच्यामध्ये ती चर्चा साधारणतः अंतिम टप्प्यामध्ये होती आणि विलिनीकरणाचं साधारणतः जवळपास निश्चित हे असं झालेलं होतं.
विलगीकरण आता होत नाहीये आणि कुठेतरी आता संध्याकाळी 5-5:30 वाजता दरम्यान सुनेत्रा पवार मॅडम जे आहेत त्या शपथ घेत आहेत उपमुख्यमंत्री या पदासाठी, तर आपल्या काय म्हणणं असणार आहे आपलं?
नाही, बघा की आता तो साहेबांनी मगाशी स्पष्ट केलं की तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, तो अंतर्गत प्रश्न आहे. कारण की आता शेवटी आम्ही दोन गट वेगवेगळे आहोत, एक शरद पवार गट आणि अजित पवार गट, हे अशा दोन गट आता वेगवेगळे राष्ट्रवादीचे आहेत. आम्ही निवडणुका सुद्धा आता लोकसभेच्या निवडणुका असतील किंवा विधानसभेच्या निवडणुका असतील किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका काही प्रमाणामध्ये असतील, हे साधारणतः आम्ही वेगवेगळे लढलेलो आहोत. आणि आमचे दोन्ही पक्ष साधारणतः वेगवेगळे लढलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या पक्षाचा जो अंतर्गत मामला आहे त्याच्यामध्ये त्यांनी कुणाला त्यांचा नेता ठरवायचं आणि त्यांनी कुणाला उपमुख्यमंत्री बनवायचं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्याच्यामुळं आमच्या पक्षातर्फे आम्ही त्याच्यामध्ये काहीच असं बोलू शकणार नाही.
विलगीकरण नाही झालं त्यामुळे नाराजगी बाळगून पवार साहेब शपथविधीला नाही चालले असं काही आहे का?
नाही, या बाबतीत मला काही कल्पना नाही, कारण की आता बातम्या चालू आहेत आणि साधारणतः 5 वाजता काहीतरी आज त्यांचा शपथविधी होणार आहे असं मी बातम्यामध्ये ऐकतो आहे आणि त्यामध्ये त्याच्यामध्ये कळेल की आता कोण तिथे जाणार कोण नाही जाणार, ह्या सर्व गोष्टी साधारणतः 5 वाजता स्पष्ट होतील.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटमधून आपण सरचिटणीस आहात. सुनेत्रा पवार मॅडम यांना उपमुख्यमंत्री पदाची आज शपथ घेतात, कशा प्रकारची शुभेच्छा आपण देऊ इच्छिता?
आमच्या त्यांना निश्चितच शुभेच्छा आहेत. त्यांनी आता त्या दादांसोबत बरेच वर्ष त्यांनी काम केलेलं आहे, त्यांच्यासोबत त्या सावलीसारख्या राहिलेल्या आहेत. त्यानंतर आता मागील काही दिवसामध्ये त्या राज्यसभेच्या खासदार सुद्धा झाल्या, त्यांनी चर्चेमध्ये सुद्धा भाग घेतलेला आहे. राजकीय वारसा त्यांना दोन्हीकडचा वारसा आहे, त्यांच्या माहेरचा सुद्धा त्यांचा पदमसिंग पाटलांच्या त्या भगिनी आहेत. इकडे सुद्धा पवार कुटुंबामध्ये लग्न झाल्यानंतर इकडे सुद्धा त्यांना त्याचा वारसा आहे. दोन्हीकडचा वारसा त्यांना राजकारणाचा लाभलेला आहे. निश्चितच कदाचित त्या चांगलं काम करतील, आमच्यातर्फे त्यांना भरपूर शुभेच्छा आहेत.
आपण प्रदेश सरचिटणीस आहात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे. आपले जे कार्यकर्ता आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणूक चालूच आहेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि येत्या काळामध्ये विदर्भामध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जागेवर पुन्हा निवडणूक होणार आहे जिल्हा परिषदेत. या अनुषंगाने आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांना काय संदेश असणार आहे?
आता पुढच्या काळामध्ये आता विदर्भामध्ये जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुका नाही आहेत, आरक्षणासाठी त्या थांबलेल्या आहेत. सुप्रीम कोर्टाचा जो काही निर्णय येईल त्याच्यानुसार त्या पुढे होतील. आणि आता समजा जर आमच्याकडे निवडणुका जर लागल्या आणि पक्ष जो आदेश देईल, पक्षाने म्हटलं की एकत्रित लढायचं तर एकत्रित लढू, पक्षाने म्हटलं की वेगळं लढायचं तर निश्चितच आमची पूर्ण तयारी. आम्ही त्या पद्धतीनं आमची तयारी आधी तशी केलेली होती, आम्हाला तसंही वेगळं लढायचंच होतं. आणि समजा जर नाही जर झालं तर शेवटी आम्हाला वेगळं लढावंच लागणार आहे आणि आमची त्या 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 दृष्टीने आमची पूर्ण वेगळं लढण्याची सुद्धा तयारी आहे.
Audio Jungle. Audio Jungle.